मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांना मायमोगाचा योकार बरे सकाळ झाली असा आणि नाश्तो असा तर आज दिसभरात किती जाता ते तुम्हाला कळत ब्लॉक शेवटपर्यंत लेक। पहाटे सँडविच केले सोपले इतले झुलले नाश्तो झाला पण त्याचं मेस पया तो झाला आय जाऊ तुमका करपाक इजी दाखव करपी आगतही बरे सो चला रेसिपी दाखयता तुमकां पण त्याच्या पहिली हांव मागेले जे जेवण आसा ते करता आनी हांगा मिक्सरात हा हे एक चमचो आले घालता किसलेले चार ते पाच लसूण पाकळ्यो असा आणि दोन हरवी आसा आता इल्ले उदक घालून नी हे वाटून घेऊया आमी आणि हो पालक असा जो हांवें स्वच्छ आसा असा आता हो बारीक चिरपा जाय बरे हांव तुमकां साहित्य सांगता आलें लसूण आणि मिरसांगाची पेस्ट असा ही हांगा मिरसांग पिठो एक चमचो पाव चमचो हळद एक चमचो जिरे पावडर बरोबर धणेपूड म्हटल्या कोथमिरी पिठो गरम मसालो एक चमचो तीळ दोन चमचे आणि हंगा मीठ असा मीठ चवीनुसार तुमच्या आणि हंगा हांवें तांदळाचे पीठ घेतले हे तांदळाचे पीठ हांवें घरा केलेले असा दोन चमचे आणि एक वाटी भरून हांवें चण्याची पिटी घेतली असा आणि हे जे पालक असा जे दोन जुडयो असा जे बारीक चिरलेले असा आणि इल्लोसो ओवो घेवपाचो आमकां हांगा हांवें गॅसार टोप द टोपात उदक घातलें आणि वयर न्ही जाळी दवलेली असा आनी ती मातशी आमकां प्री हीट करता घेतलेलें आसा करले त्याच्यात हो बारीक चिरलेला पालक घालता आणि इल्लसो ओवो घालपाच्यात मी बरे टेस्ट येतात ताका लागून बरे जाय हातानूच जेणे करून तेगेली टेस्ट जी असते ती मातशी इन्हॅन्स जाता बरे आता आम्ही मसाले घालूया जे तुमकां दाखयले ते हांगा आता मिरसांगो पिठो हळद जिरे पूड त्याच बरोबर गरम मसालो हिरवी मिरची आले लसूण पेस्ट जी आम्ही केली ती मीठ त्याचबरोबर हंगा तिळ घालता आणि तांदळाची पिटी घालूया आता आता तांदळाची पिटी घातल्यानंतर नी आ, हे सगळे आम्ही एकजीव करपाचे त्याच्या आधी आम्ही ह्या घालप ना दाळीचें पीठ घालप ना दाळीचें पीठ घातलें न्ही आधी जाल्यार ते मागीर असे अर्ध कच्चे कशें म्हणजे असे गुटले गुटले येतात तसे जातले आणि तुमगेलो मसालो सुद्धा लागपा ना त्या लागून तुम्ही पहिली पालक बी सगळो आधी मिक्स करा आनी मागीर दाळीचें पीठ घाला आणि हे थोडे थोडे करून घाला बरे मागीर मदीं मदीं -मदी। इल्लें इल्लें उदक घालून आ, एक गुळो तयार केलेला असा हंगा हांवें थोडी थोडी पिटी घालून न्ही पीठ मळलेले असा आणि इल्ले वाटयेंत उदक घेतले आणि मातशें उदक घातले चड लागू ना आणि इल्ले तेल घातले हवे जेणेकरून जे बांंडींग असा ना ते सारकें जातात मातशें तेल घात की आता आम्ही करुया एक असो एक गुळो घेऊया आणि असे लांब असो गुळो तयार करुया मुटले कसे कर करतात तसे कर जाय एक गुळ तयार दुसरो गुळ तयार करता आमचे दोन्ही गुळे तयार झाले असतात आता आम्ही ते प्री हीट केलेले जे आयदान असं त्याच्यात दोरुया आणि आता जी बातीची आयदानं आज ती घासता कारण आम्ही काम करत असत जाय नाल्या मागीर चड जाता आयदानं आणि ते बरे दिसना तेका लागून हंगा तुम्ही पळोवंक शकता हावे आता आजून अजून ना तितले तर असे गुळे तयार झाले असा आणि आता तुम्ही पळोवंक शकता आपले जे सारण आता ते सारखे आसा आणि तुतपीक घालून सारकी आयली न्ही जाल्यार नमजुचे की आमगेले सारण सारके शिजले म्हणून हे सारखे शिजलेले असा आता हे आम्ही काढूया एका आयदान थंड झाल्या उपरांची कापां पाडुया बरे हे तुम्ही शेलो फ्राय करू शकता डीप फ्राय करू शकता हांव शेलो फ्राय कर प्रेफर करतले बरे हांवें कापा सुद्धा पाडल्या ती दाखवू शकू ना हा आंगा तेल गरम केलेलं आसा हाव आणि आता एक काब हाव तेलात सोडत आणि दोन्ही बाजून आम्हाला खरपूस अशी भाजून जाय वडयो एका सैडिन क्रिस्पी झाली आसा आता आम्ही दुसऱ्या सिडिनी भाजुया अशाच प्रकारे आमका ही वडयो जाय हंगा आमच्यो वडयो तयार आता आमी हे जाळयेचेर काढूया एक्स्ट्रा ऑयल जे न्ही ते सकल पावतले तर तयार असा आपल्यो पालकच्यो वडयो हडयो तुम्ही च्या वांगडा खाऊ शकता नाल्या जेवणा वांगडा सुद्धा घेऊ शकता बरे ही रेसिपी तुमकां कशी दिसली कमेंट करून नक्की सांगा हा आत्तांच माझी कामां सगळी आटपून आयलें आणि आता हा लिंबू पाणी पिता इतले बरं दिसता नी आणि आता हा किचनातसून फ्री झाले कारण की दोन्ही रेसिपी हा शूट केल्या एक मँगो लस्सी जे पहिली काल आणि एक पालकच वडयो हो। जो नक्की करून सगळ्यांक खूप आवडलं तुम्ही ट्राय करून पया जो सकाळी मँगो लस्सी गेली नी ते पिता आणि हे हांवें बदाम घालपकले एक्चुली हांवें बदाम कापलेले आता घातले हांवें तर मित्रांनो असो आशिल् आईचं ब्लॉग आईची रेसिपी तुमका कशी दिसली मला कमेंटात नक्की सांगा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळोया देव बरे करू गुड नाईट